लावतो.
हा.
Three to. चला आपल्या नवीन घराकडे. घर किती झालं ते दाखवूया आपण.
ते
पैसे
कुठे आहेत पैसे?
कुठे आहेत पैसे?
आहे आहे कपाटात आहे. हे तू कधी साठवत बेटा?
जब तलक इसमें जान है तब तलक हमारा आजूबाजू में मान है.
हा.
तर आता आपण तो मडका आहे ना तो फोडूया.
आलो.
थ्री.
जय लक्ष्मी माता.
I I I I I. सर्वांना नमस्ते.
नमस्ते.
आपल्या कालच्या ब्लॉगमध्ये ना एक कमेंट आली आहे की तुमची जी दुसरी प्रॉपर्टी आहे, दुसरी जी जागा आहे, तुम्हाला एक सांगतो, आपल्या होमस्टेपासून ती फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे.
हा, पाच किलोमीटर वर आहे.
ओके, आणि आम्ही ऑलरेडी त्या जागेच्या बाजूलाच आहे.
हो. हो.
ठीक आहे, तर मग विचारलं आहे, म्हणजे ही जागा नाही, तिथे समोर जागा आहे.
हा.
ते विचारतात की किती काम झालं दाखवा, काय काय काम केलं ते दाखवा.
हा. हा.
ठीक आहे, ते ते बोलण्यापेक्षा तुम्हाला दाखवलेलं बरं, कारण जे गेस्ट आपल्या होमस्टेमध्ये पण येतात ना इथे, ते पण विचारतात तू किती काम केलं तिकडे, तू दाखवत नाही, काय व्हिडिओमध्ये अपडेट देत नाही.
होय. हा.
त्यांना असं वाटतं की घर तिथे की एवढं मोठं झालं आहे ना, ते त्यांना बघायचं आहे.
हा.
ओके, तर आपण दाखवूया आता.
दाखवूया.
चला, खाली बघ, खाली बघ, नाही तर पडशील. चला चला आपल्या नवीन घराकडे. घर किती झालं ते दाखवूया आपण. इकडे पाणी जाण्यासाठी हे पण बनवलं. चला, आमची जागा तुम्हाला पाठी दिसते. सर्व झावला बिवला पडलेत वाटतं वरच्या झाडा बिडां माडांची ना.
आणि म्हणजे तिकडे जर वावर नसला ना तर तिकडे कचराच करतात ना लोक.
हां, हे पण इकडे कापून टाकलेलं आहे.
हा. हा, ते पण टाकून मग कापून रा- टाकलेले आहेत लाकडं.
ओके, ते काय नंतर होईल, ते खालीच जातील.
ते काय उचलतील.
हां, तर बघा, ही तुम्हाला तर प्रॉपर दाखवतो बघा, पूर्ण अशी आहे बघा इकडे. जर तुम्ही मोठ्या अँगलने बघितलात. ओके,
काम करायला दिलेलं त्यांनी असं अर्धवट काम करून टाकलं. काय करायचं सांगा? पैसे घेऊन गेला आणि त्यांनी कामच नाही केलंय.
नाही ते जाऊ दे आता, दुसरे व्यवस्थित आपण आपण स्वतःहून करून घ्यायचं कोणाकडून तरी, असं करायचं.
हा, स्वतःहून करून घ्यायचं.
आणि हा प्रोजेक्ट कधी सुरू होईल ते आपण आम्ही तुम्हाला सांगूच ना, आणि ते काय होणार आहे काय नाही होणार ते पण तुम्हाला समजेल सर्व.
हो. बरोबर.
पण सध्यापुरती बघा असं आहे. पण एक छान village व्ह्यू आहे, village लुक आहे, आणि आपल्या स्टेट हायवेपासून वॉकिंग डिस्टन्सवर आहे.
हम्म. हा. हम्म.
पाठीच आपल्या स्टेट हायवे.
होय.
येस,
इकडनं रेल्वे पण जवळ आहे ना?
चला करूया काम. आणि काम अगोदर अजूनपर्यंत सुरू का नाही झालं आहे ते आपण घरी जाऊन सांगूया ना.
हो.
चला, आणि आमच्यासाठी हा रोड पण आहे बघा इकडे, गाडी बिडी पार्किंग होऊ शकते इकडे व्यवस्थित सर्व. रोड टचच प्लॉट आहे पूर्ण हा. चला, आपली गाडी पण एकदम मस्त पार्क झाली बघा इकडे व्यवस्थित.
आणि पूर्ण ग्रीनरी, पावसामध्ये सर्व ग्रीनरी झाली बघा. रोडच्या पण आजूबाजूला बघा सर्व ग्रीन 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 ग्रीन. आता सर्वांना प्रश्न असेल ना की त्या घराचं काम कधी करणार? आपण प्लॉटचं दाखवलं ना, तर त्याचं काम आपण कधी करणार आहे?
करणार आहे, हळूहळू करणार आहे.
हां, ते काय एवढं सोपं नसतं.
होय, एवढं घर बांधायचं काय सोपं काम आहे का?
हां, म्हणजे ते तर झालं, घर बा म्हणजे घर बांधायला वेळ लागतं, चांगली माणसं बांधकामाला शोधायला वेळ लागतं, हातात पैसा पाहिजे, त्यावरून जर लिगली करायला गेलं तर सर्व गोष्टींचे परमिशन्स पाहिजे, भरपूर काही गोष्टी असतात, त्यासोबत वेळ पाहिजे एक बरोबर राईट टायमिंगवर, राईट टायमिंगवरती ते सुरुवात केलं पाहिजे ना.
होय, परमिशन्स पाहिजे. हा, वेळ पण पाहिजे ना. होय.
तर अजूनपर्यंत फिक्स नाही आहे ते कधी करणार आहे. आणि जेव्हा करणार बघा, जेव्हा काही करणार ते आम्ही तुम्हाला दाखवणारच, बरोबर आहे ना. तर त्याचं काम कधी होतंय, कधी सुरुवात होत आहे ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये समजेलच.
तू काय करतोयस किचन मध्ये?
तर मी माझ्यासाठी डाईट food बनवतोय.
Diet food? काय काय कांदा आणि टोमॅटो?
Diet food, diet food. इथे इथे कांदा, तेलामध्ये कढीपत्ता, टोमॅटो, हळद आणि याच्यात अजून टोमॅटो टाकतोय मी.
<laughs> हा. आणि हा
ओके, एक नाही, टोमॅटोची चटणी नाही.
टोमॅटोची चटणी. <laughs> मग
तर हे काय दाखवतो तुम्हाला, इथे बघा, इथे मी बाजूला शिजवलंय बघा,
काय आहे?
इथे काय शिजवलंय बघा मी, किनोवा.
किनवा.
हा, हे की नाही, मग मला जरा हेल्दी खायचं ना, भरून भरून मस्त मस्त खायला आवडतं, तेवढा सॅलड जातो ना पोटात.
लय टोमॅटो नको टाकू, आंबट होतं मग.
आणि ह्याच्यात बघा, बाकीचे घरात माहिती आहे, पण मी माझ्यासाठी हा संदेव मीठच वापरतो.
होय, आणि जो त्याची खायची वस्तू आहे ती आम्हाला बनवायला नाही सांगत, तो स्वतः बनवतो आणि खातो.
हे मी जेव्हा पहिले हेल्दी का होतो, जास्त फिट का होतो, कारण मी स्वतःचा स्वतः बनवून व्यवस्थित खात होतो.
हम्म.
आता कसं आई पण खायला देते आणि बायको पण खायला देते, तर मी जाड होते मधल्या मध्ये.
जाड होत आहे ना, आम्ही काय खायला देत नाही, जे आपल्याकडे बनतं ना ते तो खातो, तर दुसरा बनवायला वेळच नसतो.
हा, आता तुम्हाला सांगतो, हा जो किनवा आहे ना, हा बघा कढईभर होणार, आता पण खाणार आणि रात्री पण खाणार मी. आणि मग इतर जी भाजी असते ना, जशी आज भाजी कोणती बनली आहे बघा, ही वाली
हा, दोन टाइम होतो. ते शेंगाचे.
वालीच्या शेंगा.
वालीच्या शेंगाची, तर अशी मी साईडला ही वालीच्या शेंगाची भाजी पण खातो. चला आता काय recipe दाखवत नाही, ऑलरेडी shubhangi keer आपल्या युट्यूब चॅनलवरती भरपूर किनवाची recipe टाकलेली आहे, दही किनवा टाकलेला आहे आणि किनवा पण टाकलेला आहे.
होय होय, किनवाचा उपमा.
उपमा. हो,
आम्हाला जायचं फिरायला, आम्हाला जायचं फिरायला. तुम्हाला नाही जायचंय फिरायला?
अहो, फिरायला जायचं फिरायला जायचं मला म्हणते, पण कसं जायचं?
मग हो, मग आता गेस्ट नाही ना, मग फिरायला जायचं.
मग कसं जायचं? आपल्याकडे पैसे नको का फिरायला?
पैसे आहेत, पैसे खूप येतात.
फिरल्याशिवाय.
<laughs> पैसे
पैसे आहेत म्हणते.
पैसे
कुठे आहेत पैसे?
कुठे आहेत पैसे?
आहेत, आहे कपाटात आहेत.
आहे कपाटात?
हा आहेत, आहे बॅग मध्ये.
कपाटात आहेत म्हणते पैसे. मला तर कधी तुम्ही ठेवताना दिसत नाही कपाटात.
<laughs>
आता आता ह्या दोघी राणींना इकडे कसं बसवलंय बघा मी.
आहेत, पण जायचंय फिरायला. हो.
राणींचे कपडे बघा.
नवीन कपडे घालून. कपडे बघा आमचे.
नवीन आहेत काय?
नवीन आहेत,
हो,
कधी आलेत?
आजच आले.
आजच.
पैसे कोणी दिले व?
पैसे काजलने दिले.
पॅक पकड ह्याच्या.
पैसे काय लागतात? पैसे थोडी लागतात सर्व गोष्टीला.
मग सर्व गोष्ट पैसे लागतात असे काय?
आणि तुझ्या पाठी जे आहे ते दाखवा मला जरा.
हा, ते आ- आजच आलेत, मागितले आम्ही.
आज डिलेव्हरी झाली.
मागवले. हे काय एक दाखवा, एक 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 एक.
तरीच लवकर आले कपडे.
म्हणजे असे कपडे आहेत की दोघे घालू शकतात ना?
नाही, मम्मीसाठी मागवले ते.
हा तो
हे वाला जरा टाईट झालं ना मम्मीला आणि शॉर्ट पडले जरा, म्हणून मम्मीने मला दिलं. हे बघा,
वा, शॉपिंग तर भरपूर चालू आहे.
हे मम्मीला.
म्हणजे फिरण्यासाठी कपडे पण रेडी आहेत आता.
ते आता हा, फिरायला कपडे पण तयार करून ठेवलेले आहेत आम्ही, हे बघा.
मग म्हणून आम्हाला जायचंच फिरायला. आमची शॉपिंग पण झाली आहे.
मला टेन्शन आलं की आता पैसे नको का, आता होमस्टे पण आपला बंद झाला आहे.
आता बाकी आहेत ना पैसे आपल्याकडे, दाखवतो तुम्हाला. इथे बघा, हे सर्व गोलमाल का चालू आहे त्यांचा राहू दे, तुम्हाला दाखवतो का.
आणि आम्ही कुठून मागवले आहेत? हे आम्ही कुठून मागवले आणि कसे मागवले?
आज जेवढे आपण पैसे येत होते घरी तेवढे मी साठवत होतो बघा. आणि ते कशा साठवले होते मी, तर आपल्या ह्या पॉटमध्ये, ह्या पॉटमध्ये आता किती पैसे साठले आहेत ना. आणि हे पैसे आम्ही टूरसाठीच वापरणार होतो, कारण होमस्टेमध्ये थोडेफार जसे जसे यायचे तर थोडेफार असे म्हणजे बाकीचे खर्च व्हायचे आणि जे उरायचे ते आम्ही ह्याच्यात घ्यायचो. तर एक दोन टाकू,
काय टाकू? हे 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 गुल्लक कधी आणला?
Piggy bank, piggy bank.
हे गुल्लक आहे माझा. हे या गुल्लकमध्ये जेवढे पैसे आहेत तेवढ्या तेवढ्यानी आपण फिरायचं.
हा
गुल्लकमधले पैसे संपले का मग जिथे पण फिरायचे तिकडून परत रत्नागिरीला परत यायचं.
हा, परत रत्नागिरीला यायचं.
हा, जब तलक इसमें जान है
हे तू कधी साठवत गेला?
हा,
तब तलक हमारा आजू बाजू में मान है.
<laughs> पैशाशिवाय मान नसतो, पैसा पाहिजे तर मान.
इसका हाँ, इसमें जब तलक जान है तब तलक सब जगह हमारा मान है. नाही तर हॉटेलवाले आपल्याला काढून टाकतील.
मान आहे.
मान कापूर घे.
बरोबर. हा,
आधी ड्रेस तरी बघ.
रेडी आहे फोड.
हे बघ ड्रेस.
आधी ड्रेस तरी बघ पूर्ण.
ड्रेस तुम्ही घालून दाखवा ना सर्व. आता आता जर तुम्ही दाखवलात तर मग तुम्ही जेव्हा टूरमध्ये जाणार तेव्हा त्यांना काय दाखवणार, बरोबर आहे?
हा हा, चालेल.
येस.
हे बघा, आपण मटके फोडूया.
तर आता आपण तो मडका आहे ना तो फोडूया. चला, सोबतच बघा माझी इथे cooking पण चालू आहे. हेल्दी इटिंग अशी ना मला करायला भरपूर आवडते बघा. इथे कांदा टोमॅटो ची ग्रेव्ही टाईप आहे, ही अशी जर खाल्लात ना तर ही भाजीच झाली बघा. ओके, तर आता आपण ह्याच्यात काय करणार आहे बघा. चला, किनवा बघा सर्व मिक्स केलंय. आता हे आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे.
काय हलत पण नाही, हाय पण नाही काय.
हो, ते मडका दे. त्यात फक्त पाचशेचे आणि असे नोटा टाकलेले आहेत.
हा
का माहिती आहे का? दाखवा.
हा
हा आहे आपला मातीचा मडका, हा आणलेला बरोबर अगोदर. जर ह्याच्यात जर चिल्लर टाकत राहिलो तर ते आतमध्ये फुटला बिटला, वाजून फुटला बिटला तर म्हणून असा ठेवला होता. आणि हेच कधी कधी असे सेव्हिंग आपल्याला भरपूर उपयोगी होतात ना. आता ह्याच्यात की
आणि कोण घेत पण नाही काढून.
काय पण नाही घेत पण नाही. हा कशाला घेईल आपल्याला, पण एक मजा असते ना बघायची की ह्याच्या आतमध्ये काय असेल आणि किती असेल, काय असेल म्हणजे पैसेच आहेत किती असतील, आणि तेवढे आम्ही आता टूरमध्ये लावणार आहे.
आणि कशाला खर्च होतात आहेत ना असे ठेवले तर. हा हा हे घेऊन जाणार. एव- एवढे याच्यात आहेत पैसे, आपण जेवढी टूर करणार तेवढे पैसे याच्यात आहे.
आता काय माहित ना त्याच्यात किती वर्षभरात टाकत जा राहिलेलो आहे, आता ते माहिती पडेल किती त्याच्यात.
हा
फोडूया दे, कसं फोडणार, डायरेक्ट होतं खाली पाडू.
हा पोड. लांब लांब राहा उभा लागेल.
लागेल आम्हाला.
चला ready ready three ready
हा.
हळू हा ओंकार.
three
Lakshmi,
Lakshmi
three
जय लक्ष्मी माता,
घरात
three फोडू का काजल?
जय लक्ष्मी माता.
हा फोड हळू हा, जरा
फोड.
फोडू?
खालून का जरा खालून.
थ्री.
जय लक्ष्मी माता.
आई फुटला नाही.
I I I I I
म्हणजे नाही टूरला जायचंय म्हणतोय.
म्हणजे लय लय मजबूत आहे तो.
असं नाही, असं असं करून फोडूया.
टूरला नाही जायचा.
नाही थांब थांब, थ्री. आता जरा प्रेशर लावतो.
ओंकार हळू हा.
हा.
थ्री टू. काय झाला?
हंडी फुटली.
ओ बाबा,
हा, हे काय,
अय्यो हाय, पैसाच पैसा.
हे काय बापू,
सर्व पाचशेच्याच नोट आहेत.
पाचशेच्या नोटा आहेत जास्त, दोनशे पण आहेत पण पाचशे
अरे तू मला सांग,
हे बघ,
जास्त आहेत.
हे बघा दाखवा.
बघ मस्त.
हे बघ काय
आता ह्या पैशाने आम्ही जाणार टूरला.
चला आता म आता जमा करा आणि मोजायला घ्या सर्व ते.
टूरला.
चला हो.
मोजायला घेऊ चला.
हो.
काय हो, माझा फोटो काढ.
बापरे, फोटो नाही तुझा व्हिडिओच काढला याच्यात.
व्हिडिओ काढला.
एक अंदाजे तुम्हाला, मला तर वाटतं ते हे twenty thirty thousand thirty forty thousand असतील मम्मी, तरी बघा तुम्ही जरा
आधी आपण हे जरा साईडला करू, आपल्याला हाताला लागेल.
हा
आता आम्ही बघतो, आधी मोजूया मग कळेल ना आपल्याला केवढे साठले ते.
मोजायला घ्या. येस, ही मजा फक्त वर्षांनी एकदाच किंवा जेवपर्यंत साठते तेव्हापर्यंतच.
हो, आणि
हा
मी बोला आत्ता नाही,
असे सेव्हिंग तुम्ही पण करा, म्हणजे जेव्हा आता सपोज आम्हाला जसं टूरला वगैरे जायचंय, फिरायला जायचंय, तर तुम्ही पण असं तुमच्या वेळी यूज करू शकता, कुठं जायचंय
हा
आता नाही यूज करणार मग काय आजारी पडल्यावर यूज करणार?
काय घ्यायचंय तर.
होय बरोबर.
आता नाही फिरणार तर.
तोपर्यंत नोटे नोटा ना आतल्या आत हे होतील.
होय.
हे बघा कोणकोणते दोनशेच्या नोटा बघा कसे डल झालेत बघा. हे बघा,
हा, ते कधीपासूनचे
बाई हा
म्हणजे बुरशी लागल्यासारखं म्हणजे असे होते ना आतमध्ये.
टाकलेले आहेत ना.
हे बघा,
हे काय, हे बघ
हा
ही बघा, ही नोट बघा. आता आता जे लेटेस्ट, हे बघा जे लेटेस्ट टाकले असतील ना मी, ती बघा कशी करकरीत आहे बघा.
हे बघ हे बघ,
हा
पाचशेची बरी.
ही बघा पाचशेची नोट बघा कशी झाली ती जरा
आता मी सगळे मोजतो किती आहे,
तुम्ही मोजा तोपर्यंत.
हा
त्यानुसार मग आपल्याला समजेल.
येस, किती असू शकता तुम्ही आत्ताच गॅस करा जरा कमेंटमध्ये.
मला
हा.
तू किती असेल सांग?
तरी असतील अ, साठ.
मी चाळीस चाळीस हजार बोलतोय.
मी साठ बोलते.
काजल तू?
चाळीस नाही, तीस असेल.
ओके, तीस चाळीस साठ बघूया कोण जवळ आहे बघूया.
हा.
हा माझे दहा
चला इथे बघा मम्मी जे मी बनवलंय ना
हा
तीस हजार आणि दहा हजार माझ्या.
ते रेडी आहेत बघा. आणि थोडेसे चिप्स होते म्हणून घेतले जरा लावा चवीला लावायला, पण चिप्स बिप्स नका खाऊ, हेल्दी बघा किनवा असा दिसतो बघा हेल्दी.
हा हा ते हा
आणि मी तुम्हाला काय सांगतोय, तुम्हाला एक ऑफर देतो दोघांना.
हा
काय?
इकडे बघा, तुम्ही जेवढे तुमच्या हातात जमवाल,
हा
तेवढे मा आपले.
नाही, हे तू आधी सांगायला पाहिजे होतं, कारण की मी हळूहळू करत होती.
नाही नाही का आता आता
नाही, मी पण मी पण स्लो मध्येच करत होती.
नाही.
आता ठीक आहे, नाही पण एक ऑफ दुसरी ऑफर काय माहिती आहे काय, तुमच्या दोघांमधले हाफ हाफ माझे,
हा
आ
कारण मी साठवलेत ना पैसे.
हा
हा मग माझ- माझ्या ह्याच्यात हा दहा दहा आहे आता.
आणि बाकी म्हणजे समजा मग पाच हजार मला देणार, पाच हजार तुला, मग लवकर साठवायला घ्या.
मम्मी
माझ्या आता तीस नोट आहेत.
हा मग लवकर, तीस आहे म्हणजे पंधरा हजार आहेत.
पंधरा.
हा
चला लवकर करायला घ्या मग, चला लवकर लवकर उचला. आणि मोठ मग पहिले मोठे मोठे नोट उचला,
मग दहा आहे साईडला.
हा
पण जे काय होणार ते हाफ मी घेणार. हा
माझे माझे माझे
हे असे नाही, हिने पहिलेच मग मी हातात घेतले बघ.
मम्मी तर ऑलरेडी जास्त झाले.
असे पन्नास शंभर दोनशे पन्नासशे पण टाकलेत मी, शंभरचे पण टाकलेत आणि दोनशेचे पण टाकलेत बघा. चला इथे मी आपलं लंच करतो. फायनल काउंटडाऊन झालेला आहे आणि तिथे बघा प्लेटमध्ये मी किनवा संपवलेला, एकदम सुंदर एकदम छान झालेला आहे.
हा
आता किसके हाथ में कितना पैसा?
ये पैसा
एकोणीस.
अठरा हजार.
मम्मी आहे नाईन्टीन थाउजंड एकोणीस हजार आणि काजल आहे अठरा हजार वरती.
अठरा हजार त्याच्यात पॅकिंग आहे.
काय
<laughs> हे चाय पाण्यासाठी.
हे सुटे पैसे चहा पाण्यासाठी.
चहा पाण्यासाठी का?
हो.
मध्ये मध्ये ढाब्यावर थांबलो तर चहा प्यायला.
हा काय म्हणजे टोटल मी जिंकलो मग.
हा
अठरा आणि अठरा छत्तीस आणि एक एकोणीस, थर्टी सेवन, म्हणजे ऑलमोस्ट मी जवळ आहे. काजलने तीस बोललेले, मी चाळीस बोललेले आणि तू साठ बोललेली.
हा मग
Thirty seven thousand almost thirty eight thousand पकड असे हे आहेत.
हा हा
अडतीस हजार आहेत आपल्याला फिरायला.
बा बाद झाले ना?
ये पास झाले.
हां बास झाले, भरपूर झाले.
बाद झाले तेवढे. एवढ्या पैशात आम्ही फिरणार आता.
हो,
हां
हा
सगळ्यांना कॅश देणार, सगळे अमीर होणार आहे आता दुकानवाले.
नको सर
भैया जीपे नहीं, सीधा कैश, मजे करो.
मुझे करो, ये ले लो एक नोट.
<laughs> भाभी जी का घर में जाके दो सौ रुपया दो.
हा
<laughs>
ऐश करो.
लवकरात लवकर तुम्हाला बाहेरचे ब्लॉग दिसणार आहेत. आम्ही फिरायला जाणार, थोडं इकडचं आटपायचंय काम आणि आमची पॅकिंग पण राहिली, पॅकिंग करायची अजून.
पॅकिंग करायची आहे.
आता हे कपडे जे आलेत ऑनलाईन ते पण पॅक करायचे.
द्या माझ्या हातात बघूया आता.
ये लो मालक, लक्ष्मी दो ऑनलाईन लक्ष्मी.
सर्व जे जे व्हिडिओला लाईक करतील, जे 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 व्हिडिओला लाईक करतील त्यांना एक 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 नोटा घ्या.
आ हा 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 हा.
दाखव.
<laughs> हो, कसं माहिती पडणार कोणी लाईक केलं?
<laughs> हे बघ,
ए भाई,
हे वरचे पैसे काढ, ते चहा पाण्याचे तुमच्याकडे ठेवा, बाकीचे द्या माझ्याकडे.
होय.
बघितला कसा तो?
तर हे बघा असे पैसे जमलेले आहेत आणि आम्ही लवकरच टूरला जाणार आहे. तर तुम्ही सुद्धा
हे आमच्या टूरसाठी आम्ही होमस्टे मधून एवढे जमवले आहेत.
हां असे थोडेफार करत करत घ्या.
हा थोडेफार करत.
नाही म्हणजे ऑनलाईन पण पेमेंट होत होती, ही फक्त कॅश पेमेंट आहेत सगळे.
हां चला सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला
शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि चॅनलला ज्यांनी ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलाय त्यांनी त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करा.
कारण आत्तापासून जे व्हिडिओ येतील ना ह्याच्या पुढे जे मी टाकणार आहे ते फक्त सबस्क्रिप्शन केलेल्या माणसांना दिसणार.
हा. दिसणार.
हो,
हा, नाही तर दिसणार नाही.
हां, त्यापुढे दिसणार नाही. येस, आणि सबस्क्रिप्शन फ्री आहे, काहीही पैसे लागत नाही.
हा, त्याला काही पैसे असे गुल्लक फोडायची गरज नाही.
येस, आणि गुल्लक फोडलेला बघा असं इकडे तुटला पूर्ण. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आहे बघा बेल आयकॉन, ते पण वाजवा.
हा, ती पण वाजवा जरा,
Yes, bye bye.
Bye.
म्हणजे आजूबाजूला चार माणसांना ऐकायला जाईल.
Yes, bye.
ते पण आपल्या घरी घंट्या वाजवतील.
हा.